हे बघा, आता आमची जायची तयारी झाली आहे. हा रूम सोडून जाताना एकदम बेकार वाटतंय.
खूप दुःख होतं, खूप दुःख.
रुपा, कसं वाटतंय आता चाललीस तर?
नको असं वाटतंय जायला.
जो क्षण नाही पाहिजे तो तो क्षण येतोय ना, तो तो क्षण लगेच येतो.
तो येतो, लगेच येतो, लगेच येतो, मग रडायसारखं होतं माहिती आहे का?
हा.
इथून दाखव ना, हे बघा बीच बघा इथे समोर काठी.
आणि हे बघा इथून बीच. का कोण याला नाही बोलणार, अख्खे पाय निघवणार नाही का कोणाचा. असं आहे. हे बघा समोर बीच.
इथे हे बघा, इथं मी बसले, इथे तुम्ही इथे, तुम्ही या साईडला या,
हे बघा, हे बघा इथे ही बसली आहे आणि इथे डायरेक्ट समोर बघा.
इथे मी बसले बघा, समोर बीच आहे.
अजून काय पाहिजे जीवनामध्ये
अजून काय पाहिजे बोला, अजून काय कसं वाटतंय जायला?
का? चला, एक्स्ट्रा आम्हाला गादा पण दिलेला झोपायला.
दादाने खूप मदत केली.
दादा तर आहे.
पप्पा पॅक केलं, पॅक केलं पप्पा.
चला, हे बघा चिल्ली पिल्ली सगळे सगळे रेडी झालेत निघायला.
बघा तुम्ही, बघा तुम्ही बघा. रेडी काय सकाळचेच कपडे. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आज परतीचा दिवस आहे, आमची तयारी झाली आणि बघा ना खूप बेकार वाटतंय निघताना. आणि इथे बघा मस्ती चालली आहे दोघा भावांची.
चालली,
यशला सुला आले आणि आदित्य त्याला जाऊन देत नाही का, तर त्याला वाटतं की रूम साफ केला तर तू खराब करू नको त्याला तिथं.
रूम साफ केलाय त्याच्या मम्मीने साफ केला, कारण की आता दादा पण साफ करणार आहे तरी.
मग त्यांची चालले बारामध्ये चालले दोघा भावा भावाची, बारका आहे ना तो चालले. तर बघा सगळेजण तयारी करून निघाले, सगळेजण आमची फुल तयारी झाली. तर रूम पण बघितला तुम्ही आमचा. आम्ही मागच्या पण ह्याच रूम मध्ये आलो, तर ह्यावेळी पण ह्याच रूम मध्ये आलो.
जबरदस्त.
ते बघ तिथं काय मजा चालली बघा जरा, मस्ती बघा.
ए चला
चला निघूया. चांगलं एंटरटेनमेंट नजारा बघून घ्या आपल्या चॅनलवरती. हा आता बघू परत कधी आणणार हो मला इथे, पुढच्या वर्षी.
बघू आता.
बघा सगळ्यांनी ट्रेकिंगची बॅग घेतल्या निघालेत. माझ्या वाटेला ही बॅग आहे आणि माझी पर्स आहे. चला चला आता निघूया. घेतली बॅग. हे तिन्ही रूम आमचे होते, तिन्हीच्या तिन्ही रूम आम्हाला होते. बाय बाय, निघालो आम्ही आता. सगळेजण थांबले तिथे, पाण्याची बाटल्या घेतात. आणि ह्या ताई आहेत, ह्या ताईंनी आम्हाला लय जेवण दिलं चांगलं करून.
थांब बाळा, थांब.
चला ताई, आणि thank you, जेवण खूप चांगलं होतं खरं, एवढं दिवस भारी वाटलं. चला निघूया.
काय केलं?
चला ताई येतो, आणि thank you, जेवण चांगलं होतं.
नाही रुपा, दादा काय बोलताय?
अहो दादा जावंच वाटत नाही हो, काय
मला जायचं आहे ना, तर मी आलो असतो, मला मीटिंगला जायचं होतं.
नाही नाही असं नाही, तुम्ही जेवून घ्या. पण कारण आता पण जावंच वाटत नाही, काय करायचं आता. नेक्स्ट टाइम 4 दिवसाची ट्रिप करणार.
चला श्री स्वामी.
चला चला, बाय बाय. चला बाय बाय, बघून घ्या बीच.
हा हा
चला, दादा पण तिथे. हा चला, आमची गाडी पण रेडी आहे, ड्रायव्हर आमचे रेडी आहे, सगळे रेडी आहेत. हो, हीच गाडी होती. चला नम्रता, तुला कसं वाटतंय? निघालो ते, निघालो ते इथून.
आता काय करायचं, जायच लागणार आता, ऑप्शन नाही.
पण छान वाटलं नाही? चार दिवस चांगले गेले ना आपले.
ए बॅगा ठेवा इथं, इथूनच टाका. एवढं हे झालं की एवढं सुंदर रूम साफ केलंय.
चला, एवढं छान निसर्गातून आता निघालोय.
चला
नारळाची झाडे सगळीकडे बघा. निघालो, चला.
चला चला आता चला, मी पण येतो.
कालच्या गाडीतूनच आम्ही निघालोय बघा, सगळे बसले. चला निघालो. चला बघा रस्ता किती छान आहे, रस्ता इथून जायला पण. मारला टर्न. हे बघा, गुरुमाऊली जो हॉटेल आहे ना त्याच्या बाजूलाच आहे वायरी बीच. इथे तुम्ही नक्कीच या, खूप छान वाटेल तुम्हाला, आवडेल.
नेहमीप्रमाणे आपण कुडाळला जाताना हे तुम्हाला माहीतच आहे, भगवती देवीचं मंदिर म्हणजे धामापूर, धामापूर गावचं मंदिर. पक्षी बघतोय, होंबील पक्षी दिसत आहेत का? दिसतील, पुढे दिसतील. वा वा वा, ह्याचं निसर्ग यार खरंच या मंदिराचं वैशिष्ट्य शब्दात न सांगणारच आहे. तुम्ही इथे एकदा याच.
काका, एक मिनिट, रेकॉर्डिंग स्टॉप करशील का?
काय बाळा? हां थांब, हां बोल ना बाळा.
ले.
हां, या गावचं मी सगळं सांगतो तुम्हाला. चला या या या, पहिलं देवाचं दर्शन घ्या, या या देवाचं दर्शन घ्या या. आलोय ना बाबा, किती वेळ आलोय ते.
का तुमच्या युट्यूब चॅनलचं नाव काय?
आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव माझं पण आहे, तुला सांगतो. नमस्कार पाहुणं.
भगवती देवी. इकडे फिरलं, सगळं फिरलं.
अरे बाबा, छान केलं.
हां, दिसला दिसला. तुम्हाला पक्षी दिसतोय की नाही काय माहिती नाही, एक मिनटं दाखवतो तुम्हाला. हां, इथे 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 पक्षी हो, याची माहिती दिलेली आहे. हा, झूम करून वाचू शकता तुम्ही, स्टॉप करून. तलावाची माहिती दिलेली आहे. थांबून थांबून वाचू शकता या किल्ल्याबद्दलची माहिती. आलो. हे बघा सातेरी देवी प्रसन्न, सातेरी देवीचं. आणि यांची हे बघा काय
आता आम्ही मंदिरातून जाऊन आलो आणि परत गाडीत बसलो. मी समोर बघा सुपारीची बाग आहे. आम्ही आता कुडाळ स्टेशनवरती आलोय आणि मुलं बघा कुठे गेले. हे बघ, इथे आलेच.
अरे तू पी जाएगी ना उसको.
बस इथे. आणले.
बघ तुझ्या आवडीचं आहे काय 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 बघ.
खाजा हे ओले.
ओले काजू, याची भाजी बनव. याला यूट्यूबला बघ आणि कशी बनवतं ते बघ.
खाजे बघा.
हां, ओले काजू आणलेत आणि खाजे हे वाटायला आणलेत आणि आम्हाला खायला आणलेत.
इथे आता आम्ही प्लॅटफॉर्मवरती आलोय.
काकी, आता पनवेल मध्ये.
नाही भेटणार आपण.
हा, भेटणार, पनवेल मध्ये भेटणार असं.
ट्रेनमध्ये आपण करू ना मॅनेज, करायचं मॅनेज.
5, 6, 7, 8.
ह्यांचा D6 ट्रेनचा डब्बा आहे आणि आमचा D3, त्याच्यामुळे हे दोन डबे मागे आहेत, आम्ही पुढे आहे. आम्ही इथं आहे सगळे. पोरं बसले बॅगेवर. आमचा D3 डबा आहे, इथं आम्ही चढणार आहे आणि ते लोक D6. भेटू ट्रेनमध्ये एकत्र भेटलो तर. आज आहे ना वेळेवरती ट्रेन आहे काय हो?
सोबत बसलो, बस ना बाबा. बघितलं का एकदम वेळ.
आहे ना वेळेवरती, एक्झॅक्ट वेळेवरती ट्रेन आलेली आहे. साडे किती 4:42ची. तर आता बघूया लवकर पोहोचू आम्ही पनवेलला.
अनाउन्समेंट करतात ना.
जनशताब्दी ट्रेन खरंच छान आहे, टाईम टू टाईम येते. थोडंसं मागे पुढे होतं पण ठीक आहे आणि वेळेवर पोहोचवते पण.
पप्पी का देते ग मला? टुंड टुंड.
आले, हसते पण, अजून हसते पण. आली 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 आली.
पुढे असतो या साईडला, इकडे जाताना मागे असतो.
ट्रेनमध्ये चढून प्रत्येकाने आपापली जागा पकडली. आमच्या इथं 3 सीट आहेत आणि त्या साईडला मम्मी पप्पा बसले, तिथं 2 सीट आहेत आणि नम्रता आणि तिचे मिस्टर ते एकदम पुढच्या सीटला आहेत. तर बघा सगळ्यांनी बसले, सगळेजण बसलेत. शिंगाडे दादा पण बघायला आले तिथे, आम्हाला सीट भेटली का नाही ते बसायला. पाणीच नाही इथं, पूर्ण सुकलंय वाटतं, पूर्ण सुकलंय बघा, पाणीच नाही इथे, खडक आहेत नुसतं. आणि आता कणकवलीत आपण येणार आहे, आपली ट्रेन कणकवलीमध्ये येते. कणकवलीला आपण आता आलो बघा. माझं तोंड बघा कसं वाकडं होतंय. करा परत, दोघं मॅचिंग आहे तुम्ही. हा माव गेली गायकवाडकडे बसायला. रिकामं दिसतो प्लॅटफॉर्म. इथे पण आहे ना, तिथं पण आहे, पण तरी पण एवढी गर्दी नाही वाटत आहे, थोडी थोडी.
ट्रेन भरायला लागली आता बघा. चला, इथून ट्रेन हलली आता. ट्रेन जशी चालू झाली तसे बघा फेरीवाले किती आलेत. कोण वडापाव घेऊन येते, ज्यूस घेऊन येते, काय ना काय घेऊन येते. पण चिऊ माऊ झोपले होते म्हणून काय घेतलं नाही आम्ही.
आता रत्नागिरी आलंय. नेत्रावती एक्सप्रेस. जसं रत्नागिरी आलं तसं सुरू झालं. हां,
रत्नागिरी नाही लागलं तसं फेरीवाले.
गाडी बरोबर वेळेच्या अगोदरच आलेली आणि बरोबर 6:40ला गाडी बरोबर हलली रत्नागिरीवरून. 15 मिनटं अगोदर आलेली, एक्झॅक्ट टाईमवरती. बघू आता पनवेलला किती वाजता सोडते. पावसाळ्यात ना प्रॉब्लेम होतो, जायची रहदारी नसते त्यांना. आला बोगदा परत.
आलाय उपशी.
एकदा इथं थांबलो होतो ना आपण मागच्या वेळी, गावाला नाचत होतो.
हा, जाताना ते सगळे गाववाले नाचत होते सगळे. उक्षी सिग्नल लागतो नाही ते. हा, आता बघू सुरू होते. हे बघा, सुरू झालं. माऊ, इथं कशाला आलीस तू? हा, कुशांतला चॉकलेट द्यायला. कुशांत झोपलाय बघ. हा.
आम्ही आता पनवेलला उतरलो. किती 11 वाजता चालली होती ट्रेन, सॉरी 10 वाजता आली होती ट्रेन प्लॅटफॉर्मच्या मागे. तर सिग्नल 3-4 वेळा लागला तरी आमची जरा 10:45 ट्रेन आली. आता तिकीट काढायला गेले ते माऊ, चिऊ आणि मी तिकीट काढायला गेले, बाकीचे सगळे इथे उभे आहेत. माऊ ह्याच्यासोबत आहे. समोर ट्रेन आले, पण बघूया हे कधी येतात. ही ट्रेन आता लगेच आहे. फक्त ह्या ट्रेनचे आता हे तिकीट घेऊन येतील तेव्हा बघू. हे बघा, हे तिकीट काढून आलेत. आता चला बघूया कोणती ट्रेन येते, बघूया.
आम्ही त्याला आम्ही कुठे बी असतो. आम्ही मालवणला चाललो जातो आणि आम्ही घरी जातोय. आम्ही जर तुम्हाला आमचं
कॅमेऱ्यात बघून बोल,
आता मी लय बोललेलं त्या दिवशी मंदिरला आणि मी माहितीच नाही मला. मी काय केलं अजून काय ना, हा अजून माझ्या म्हणून
इथं बघून बोल ना.
चालले.
माऊ बघा इथं पिशवी घेऊन चालले. अशी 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 हेल्प करते माझ. काय कशाला उचललीस तू पिशवी?
अरे तुझ्या हात केला.
माझा हात दुखतो म्हणून.
तू.
बघा हो माझी माव कशी कामं करते. थांबा, आम्ही बसलो आता ट्रेन मध्ये, सगळेजण तिथे बसला.
माऊली इकडे इथे जागा आहे.
का तर मानखुर्दला उतरायचं आहे म्हणून आम्ही बसलोय पनवेलच्या ट्रेनमध्ये. आता ती जाईल, पाऊण तास तर लागेल. अजून हल्ली नाही, आता बसले आम्ही गाडी. बघूया आता कधी उतरतोय ते. चला आता फायनली मानखुर्दला आलोय. आता सगळेजण निघालेत. आदित्य, सगळेजण उतरलेत आणि चाललोय बघा आता गाडीकडे. नम्रता आहे, सगळे निघाले. देवेंद्र दादा, नम्रता, बाय यश.
Bye bye.
आता आम्हाला घरी सोडून हे निघाले त्यांच्या घरी. 2 बिल्डिंग सोडूनच आहेत पुढे. Bye bye. बघा आता आम्ही घरी आलोय, 12ला 2 मिनिटं आहेत. घरी आलोय. आमची ट्रिप झाली, सगळं झालं, सगळे आपापल्या घरी गेले, आम्ही पण आमच्या घरी आलोय आणि सगळे थकले. जा मग पाय धुवून घे. धुतलेस? तोंड पण धुवायचं असतं. जा हातपाय तोंड धुवायचं. हा हात पण. तर चला, तर आता फ्रेश व्हायचंय, जेवायचा डबा आणला. आम्ही कोण जेवलो नाहीये, फक्त माऊ जेवले. आता आलोय घरी. आता एवढा म्हणजे शीण आला ना, कंटाळा आलाय ना, बॅग पण उचलाशी वाटत नाही, काहीच करा असं वाटत नाही. खूप म्हणजे खूप कंटाळा आलाय. असं वाटतं आता डायरेक्ट झोपून द्यावं, जाऊ दे, जेवायला पण नको, काही नको. पण पोरींना भूक लागली असेल, मम्मी पप्पांना पण भूक लागली आणि ह्यांना पण लागली असेल.
पाय धु, पाय धुतले का सगळे?
तर चला मग आता कोकणचे व्हिडिओ आमचे संपलेत.
पाय दाखव.
तर मी माझा तर व्हिडिओ इथेच थांबवते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.